तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या गोठ्यामध्ये आपल्या फार्मवरती प्युअर एच एफ टॉप क्वालिटीच्या प्युअर डब्ल्यू डब्ल्यू एसमधल्या, ए बी एसमधल्या, आर्माडा सिमांच्या, डेन्मार्क सिमांच्या अशा टॉपच्या एकूण बारा कालवडी, एक डझन कालवडी आज आपले कर्जत तालुक्यातील शेतकरी, अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुका येथील शेतकरी सन्मान्य श्री गणेश शेठ गणेश शेठ मेहत्रे पाटील या आपल्या शेतकरी मित्रांनी एक डझन कालवडी खरेदी करून चालवल्या आहेत. तर बघू शकता मित्रांनो, रात्रीचा साडेबाराच्या टायमिंग किती झाला? रात्रीचे बारा वाजून पंचेचाळीस म्हणजे जवळपास एक वाजत आलेला आहे मित्रांनो. आणि एक वाजता येऊन आपले शेतकरी मित्र असे टॉपच्या एकूण बारा कालवडींची खरेदी करून चाललेले आहेत. तर पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण कालवडी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, इकडे पण पहा, संपूर्ण लॉटची लॉट हा आज आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवलेला आहे. तर आपण आपल्या शेतकरी मित्रांकडून माहिती घेऊया, त्यांचा परिचय घेऊया. संपूर्ण कालवडी पहा, एकच नंबर ब्रीडच्या, एकच नंबर क्वालिटीच्या असलेल्या टॉपच्या एकूण बारा कालवडी मित्रांनो बघू शकता. पहा मित्रांनो, संपूर्ण कालवडी पहा, एकच नंबर पीस आहेत. कालवडींचे कोटा, कंडिशन, कालवडींची जात गोत, क्वालिटी सगळ्या गोष्टीमध्ये टॉपर पीस आहेत मित्रांनो. अशा पद्धतीत या टॉपच्या बारा कालवडींची खरेदी आज आपले गणेश शेठ गणेश शेठ मेहत्रे साहेब या शेतकरी मित्रांनी आपल्याकडून खरेदी करून चालवलेले आहे. तर आपल्या संपूर्ण कालवडी शेतकरी मित्रांनो दाखवलेले आहेत. आपल्या शेतकरी मित्रांचा आपण परिचय घेऊया व झालेली रक्कम जाणून घेऊया. तर शेठजी जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
बरं, आपला तमाम शेतकरी बांधव, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव आपल्याला बघतोय व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्या शेतकरी मित्रांना सांगा कालवडी किती खरेदी घ्यायला,
सगळ्या बारा कालवडी आपण खरेदी केल्या आता.
म्हणजे आमच्या गोठ्यामध्ये किती होत्या टोटल?
सर्व बाराशे बारा घेतल्या.
बाराच होत्या आणि संपूर्ण गोठाच तुम्ही आमचा मोकळा करून चालला, म्हणजे संपूर्ण बाराचे बारा एक डझन कालवडींची खरेदी तुम्ही केली.
हा, बाराच होत्या. मग मोकळा केला. केली.
बरं शेठजी, ह्या ज्या कालवडी खरेदी केल्या त्या सर्वप्रथम कालवडी गाभण आहेत का खाली आहेत ह्या आपल्या शेतकरी मित्रांना कळू द्या.
बाराशे बारा गाभण आहेत सर्व.
गाभण किती किती महिन्याच्या?
सगळ्या साडेतीन चार महिन्याचे सर्व गाभण आहे.
हां, तीन महिन्यापासून ते पाच ते साडेपाच सहा महिन्यापर्यंत, तीन चार पाच सहा अशा.
सहा महिन्यापर्यंत. हा, सहा.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, तीन महिन्यापासून ते तीन चार साडेचार पाच व साडेपाच अशा एकूण तीन ते सहा महिन्यापर्यंतच्या या वाघिणी आपल्या तपासून आहेत. तर शेठजी, ह्या ज्या कालवडी खरेदी केल्या या सर्वप्रथम आपल्या शेतकरी मित्रांना सांगा काय प्रतिनागाने खरेदी केल्या?
ह्या सर्व प्रतिनागाने पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाने खरेदी केल्या आपण सर्व.
खरेदी केल्या पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाने तुम्ही टॉपच्या बारा वाघिणी खरेदी केल्या.
खरेदी केल्या.
तसेच तुमचं गाव कोणतं प्रॉपर?
मी कर्जतमधून अहिल्यानगर.
अहिल्यानगर जिल्हा, कर्जत तालुका.
अहिल्या
आणि गाव कोणतं? कर्जतच का?
कर्जत, हां.
कर्जत गावचे आपले प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री गणेश मेहत्रे साहेब.
गणेश मेहत्रे.
ओके. तसेच साहेब नमस्कार, तुमचा पण आपल्या शेतकरी मित्रांना परिचय द्या.
नमस्कार. नमस्कार, मी शिवाजी नेटके.
हो, तुम नेटके साहेब. हां, तुमचं राहायला गाव प्रॉपर यांच्या शेजारीच का मित्र?
रा राहायला कर्जत. हां हां मित्र.
हां, तर पाहू शकता मित्रांनो आपले एक नेटके साहेब. बरं नेटके साहेब, किती कालवडी खरेदी केल्या मेहत्रे साहेबांसाठी?
बारा खरेदी केल्या.
बारा, एक डझन कालवडी खरेदी केल्या.
एक डझन कालवडी.
बरं, ह्या ज्या कालवडी खरेदी केल्या किती किती महिन्याच्या गाभण आहेत?
ह्या तीन चार पाच महिन्याच्या गाभण आहे.
तीन चार पाच महिन्यापर्यंतच्या गाभण आहे. बरं, व्यवहार हा की काय रेंजनी खरेदी झाला?
व्यवहार पंचावन्न हजार प्रतिनागाने खरेदी झाला.
पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाने ह्या ज्या कालवडी खरेदी केल्या. बरं, व्यवहार कसा वाटला तुम्हाला? म्हणजे झालेली रक्कम योग्य आहे का काय असं तुम्हाला जास्त वाटते बाजार रेंजपेक्षा?
नाही नाही, योग्य व्यवहार, योग्य.
योग्य.
बाजार रेंजपेक्षा योग्य.
योग्य, हां.
किती दिवसापासून अशा चांगल्या मालाच्या शोधात होते शेठ?
आम्ही दोन तीन वर्षापासून शोधत होतो.
हां, दोन तीन म्हणजे जवळपास सहा महिन्यापासून आमच्या संपर्कात होते.
हां हां, बरोबर आहे.
हां, तसेच सागर शेठ तुमचा पण परिचय द्या.
मी सागर नेवशी.
बरं शेठ, किती कारवडी दिले तुम्ही आपले मेहत्रे साहेबांना?
बारा कालवडी घेतल्या म्हेत्रे साहेबांनी आत्ता.
बारा कालवडी. बरं, याच्या आधीच्या किती गाय आहेत त्यांच्याकडे?
यांच्याकडं आत्ता सध्याला पंचावन्न साठ गाय आहेत सगळ्या टोटल पूर्ण.
साठ ते पासष्ट. गोठा पाहिला त्यांचा व्हिडिओमध्ये, एकच नंबर गोठा आहे साहेब.
हां हां.
बरं साहेब, ह्या ज्या कालवडी खरेदी केल्या पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाने तुम्हाला आम्ही कालवडी दिल्या, ह्या कालवडी बाजार रेंजपेक्षा तुम्हाला आमच्या फार्मवर हिशोबात बसल्या का बाजार रेंजमध्ये कमी बसल्या असत्या?
नाही, हिशोबात बसलं, काय अडचण नाही.
हिशोबात. ह्याच कारण ह्या कालवडीत जर मार्केटमध्ये खरेदी केल्या असत्या तर ह्याच कालवडीला जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये प्रतिनागाने तुम्हाला या सात आठ कालवडींना रेंज द्यावी लागली असती.
हां, लागले असते. हां, बरोबर.
असे टॉपर पीस एकूण बारा कालवडी तुम्ही एक से बढकर एक क्वालिटीच्या खरेदी करून चाललेल्या आहेत.
खरेदी केली. हो हो.
बरं साहेब, आपल्या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता कोणाला जर कालवडी खरेदी करायच्या असतील तर?
आता शेतकरी मित्रांना एकच सांगतो, ज्यांना टॉपच्या वा- वाघिणी घ्यायच्या आहेत, त्यांनी फक्त अनिलशेठ वैरागर कॉन्टॅक्ट करायचा, त्यांच्याकडून घेऊन जावं.
हां, अरे मनापासून धन्यवाद साहेब.
कंपोस्ट घोडेगाव.
अरे वा. बरं, झालेल्या व्यवहारात सगळे समाधानी आहेत ना?
समाधानी समाधानी.
हो हो
ओके.
हो.
हो, ओके.
तर तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आमचे अहिल्यानगर जिल्ह्यातील सुपुत्र कर्जत तालुक्यातील सन्माननीय श्री गणेश शेठ मेहत्रे पाटील यांची आजची टॉपच्या एक डझन कालवडीची खरेदी.
मी
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, तसे त्यांचे सहकारी मित्र नेटके साहेब असतील, सागर शेठ असतील, हे आज युवा शेतकरी मित्र रात्रीच्या एक वाजता आपल्या फार्ममध्ये रात्रीच्या एक वाजता खास कालवडी घेण्यासाठी आले होते. दुरून शेतकरी मित्र आले होते. भरपूर कामं त्यांचे, संपूर्ण जनावरांचे कामं आटपून जवळपास साहेबांच्या फार्ममध्ये साठ ते पासष्ट गायी आहेत. संपूर्ण गायांचा राडा आटपून ते रात्री थोडेसे उशिरा निघल्या कारणामुळे थोडंसं उशीर झाला. आणि इथं आल्याच्या नंतर मित्रांनो संपूर्ण गोठ्यामध्ये आपल्या टोटल बारा गाभण कालवडी होत्या. बारा गाभण कालवडी ते म्हणले आणि शेट याच्यातली कोणतीच कालवड काढायची नाही, एक डझन कालवडींची खरेदी पूर्ण तुमच्या गोठ्याचीच किंमत बोला. तर आमचा टोटल व्यवहार मित्रांनो संपूर्ण व्यवहार पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाने आज आम्ही मेहत्रे साहेबांना टॉपच्या बारा पीस दिलेले. बरोबर नेटके साहेब?
बरोबर, हो.
सागर शेठ बरोबर?
बरोबर.
बरं, सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांची दिशाभूल तर नाही ना करीत?
अजिबात नाही, अजिबात
नाही, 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 अजिबात नाही.
किंमत आपली एक झाली आणि व्यवहार सांगतो ते एक अशी तर गोष्ट नाही.
नाही, नाही, नाही.
नाही, अजिबात नाही.
तर पाहू शकता मित्रांनो, जी किंमत झाली तीच आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत सांगत आहेत. आणि अशा पद्धतीत या टॉपच्या एकूण बारा कालवडी आज आपले शेतकरी मित्र सन्मान्य श्री गणेश शेठ मेहत्रे साहेब या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवले. बरं शेठजी, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
समाधान आहे.
मारू कालवडींना तर तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो.
मारा.
साहेब हवे लक्ष्मी धरा आणि टोटल बारा कालवडींना थाप मारा. नेटके साहेब तुम्ही पण, सागर साहेब तुम्ही पण, एक मारा एक, लोकांना कळायला पाहिजे.
एक, दोन,
हा, तीन, चार, हा, पाच, हा, सहा, सात,
पाच, सहा, सात,
आठ,
नऊ,
नऊ, उठवा, दहा, अकरा आणि बारा. याला म्हणतात ना
किती किती झाले साहेब?
बारा.
झालं ना?
टोटल बारा कालवडी. तर अशा पद्धतीत अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो आणि एकच नंबर संपूर्ण लोणी मार्केट आहे, पण म्हणजे लोकांना थोडशा बुडबुड्या झाल्या असत्या आणि घोडेगाव मार्केटमध्ये सुद्धा बुडबुड्या झाल्या असत्या. अशा टॉपच्या एकूण बारा कालवडींची एकच नंबरची खरेदी, टॉपची खरेदी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्या गोठ्यातून चालवली आहे. बरं साहेब, माल बघून कसा वाटला?
छान एकदम
समाधानी आहेत ना?
समाधान
समाधानी, समाधान.
जसा व्हिडिओमध्ये दिसला त्याच्या कित्येक पटीने तुम्हाला प्रत्यक्षात माल भारी
आहे, समाधान आहे सगळे.
चांगला भेटला बघायला.
वाटला.
हा,
योग्य.
बरं, झाल्यावर समाधानी आहे ना?
समाधान.
मारू कालवडींना आता.
ओके.
आता मी काय बारा कालवडींना मारित नाही, मोजक्या चार कालवडींना मारू.
हां.
हुई! एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, वस्तू दाखवा एक एक, सात, वाघेल दाखवा, नाथ गोळा आहेत, सात, आठ, नऊ,
हा, दाखवतोय ना.
दहा, अकरा आणि टॉपचे वाघीण बारा, असे टॉपचे एकूण बारा हत्यार आज आपल्या शेटजींनी आमच्याकडून, गणेश शेटने आमच्याकडून खरेदी करून चालवले आहेत. बरं साहेब, झालेल्यावर समाधानी आहेत ना?
समाधान समाधान.
ओके.
ओके.
काय सांगू इच्छिता येणाऱ्या शेतकरी मित्रांना?
यांना शेतकऱ्यांना
कारवडी घ्यायच्या असल्या तर कुठे घ्यायच्या?
फक्त क्वालिटीचं माहेरघर अनिलशेठ वैरागर.
अनिल शेठ वैरागर.
अरे वा, चला ओके.
बस.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय श्री.
जय श्री.
ओके. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, रात्री आपण या प्युअर एच एफ टॉपच्या बारा गाभण कालवडी दिलेल्या. आज आपले आज आपले कर्जत येथील प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री गणेश शेठ मेहत्रे साहेब यांच्या बारा कालवडी भरून दिलेल्या आहेत. मित्रांनो, संपूर्ण कालवडी आता मला पण आतमध्ये जाता आहे ना, संपूर्ण बरोबर संपूर्ण बारा कालवडींची खरेदी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवले आहे. थोडंसं वर व्हायला कालवडी म्हणलं कसं बस नुसतं जागेवर टाका असं थोडंसं एका कोपऱ्यात म्हणलं पाहिजे ना. कुणी घातलं ते?
ऐ, करा थोडा.
नुसतं पुढच्या चार जागे किती आहेत कालवड टोटल?
हम्म. तर पुढे जाऊ मग. पुढे चार आहे तर माग आठ उभे केले आडव्या तिडव्या.
बारा टॉपच्या वाघिणी या कर्जतमध्ये आपल्या गणेश शेठ मेहत्रे पाटील यांच्या टॉपच्या बारा वाघिणी भरून दिलेल्या आहेत. तीन चार पाच महिन्यापर्यंत तपासून. चला, जय महाराष्ट्र.
पहा मित्रांनो, त्यांची गाडी करून दिलेली आहे. जवळपास आठ हजार रुपये भाडं दिलेलं आहे. एम एच सतरा बी झेड चाळीस नव्याण्णव अशा पद्धतीत जवळपास वीस फुटाची गाडी आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेली आहे. त्यांची ट्रान्सपोर्टची सुविधा आपण करून दिलेली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये व इतर कुठल्याही राज्यामध्ये संपूर्ण कुठल्याही ठिकाणी तुम्हाला ट्रान्सपोर्टची सुविधा आपल्याकडे भेटून जाईल. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना अशा प्युअर याच्या टॉपच्या कालवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी नक्कीच आमच्याशी संपर्क करा व खरेदीसाठी अवश्य या. तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी, दुसरा कॉन्टॅक्ट नंबर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. संपूर्ण टोटल आहे एकूण बारा कालवडी मित्रांनो आपल्या शेतकरी मित्रांच्या भरून दिलेल्या आहे. एम एस सतरा बी झेड चाळीस नव्याण्णव. ओके. तर अशा पद्धतीत मित्रांनो ही टॉपची भिंगरी टॉपची. तर अशा पद्धतीत मित्रांनो आजची आपली वाघीण एम एस सतरा बी झेड चाळीस नव्याण्णव आपली कर्जतमध्ये रवाना होत आहेत आणि या संपूर्ण वाघिणी आपल्या शेतकऱ्याच्या वाघाला दिलेल्या आहेत. दुसरा माल लगेच आलेला आहे मित्रांनो, दुसऱ्या कालवडी पण आलेल्या आहेत, त्या पण दाखवतो. याच्यात तेरा कालवडी आणलेल्या आहेत मित्रांनो आज दिवसभर. याच्यात तेरा कालवडी आलेल्या आहेत आपल्या. तेरापैकी एक आठ कालवडी गाभण आहेत, बाकीच्या कालवडी लगेच हेटवर असलेल्या लागवडीच्या मापच्या आहेत.